श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेला या राशींचा खिसा पैशांनी भरणार, घरात लक्ष्मी सुखात नांदणार, चालून येणार मोठी संधी. अक्षय तृतीयेला या राशींचा खिसा पैशांनी भरणार, घरात लक्ष्मी सुखात नांदणार, चालून येणार मोठी संधी. हिंदू धर्मशास्त्रानुसार तीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा दिवस फार शुभ असणार आहे, कारण की या दिवशी साडेतीन मुहूर्तापैकी एक असणारा सण म्हणजे अक्षय तृतीयेचा दिवस असणार आहे. या दिवशी लक्ष्मीनारायण योग, गजकेसरी योग, सर्वार्थसिद्धी योग यासह अनेक शुभ योग निर्माण होणार आहेत. ग्रहांच्या या स्थितीचा काही राशींना चांगला लाभ मिळणार आहे. या दिवशी कोणत्या राशींसाठी अक्षय तृतीयेचा दिवस हा शुभ असणार आहे ते आज आपण जाणून घेऊया. यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, तसेच आपली रास कोणती आहे ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. तर राशीचक्रातील दुसरी रास वृषभ रास. अक्षय तृतीयेच्या दिवशी वृषभ राशीच्या लोकांना चांगला धनलाभ होणार आहे. या राशीच्या व्यवसायात झपाट्याने वाढ झालेली तुम्हाला दिसेल. तसेच नोकरदार वर्गातील लोकांना प्रगतीचे अनेक मोठे मार्ग देखील उपलब्ध होतील. प्रगतीच्या अनेक नवनवीन संधी तुम्हाला निर्माण होतील. या काळात तुमचं बँक बॅलन्स देखील वाढणार आहे, म्हणजेच तुमचं आर्थिक उत्पन्न वाढणार आहे, आर्थिक परिस्थिती तुमची सुधारणार आहे. तसेच तुम्ही गुंतवणूक केलेल्या पैशातून तुम्हाला चांगलाच धनलाभ देखील होणार आहे. यानंतरची जी भाग्यवान राशी आहे तर ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी देखील अक्षय तृतीयेचा दिवस फार महत्त्वाचा असणार आहे. या दिवशी तुम्ही फार उत्साही देखील असाल. सकाळपासूनच प्रसन्नतेचं वातावरण तुम्हाला जाणवणार असेल. तसेच तुम्ही नियोजित केलेली जी कामे आहे ती या दिवशी वेळच्या वेळी पूर्ण नक्की होतील. या काळात तुम्ही नवीन वस्तूची खरेदी देखील करू शकता. प्रॉपर्टीच्या संदर्भात देखील तुम्ही विचार करू शकता. यानंतरची जी तिसरी भाग्यवान राशी आहे तर ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी देखील अक्षय तृतीयेचा दिवस हा फार खास असणार आहे. या काळात तुम्हाला तुमच्या अनेक दिवसांपासून जी रखडलेली कामे आहे, पैसे परत मिळणार होते तर ते या दिवशी तुम्हाला मिळू शकतात. तसेच समाजात तुमचा मान सन्मान हा वाढलेला तुम्हाला दिसेल. जर तुम्हाला नवीन वाहन किंवा संपत्ती खरेदी करायची असल्यास हा काळ तुमच्यासाठी फार शुभ काळ ठरणार आहे. यानंतरची जी रास आहे तर ती म्हणजे मकर राशी. मकर राशीसाठी देखील अक्षय तृतीयेचा दिवस हा फार महत्त्वाचा असणार आहे. हा काळ तुमच्यासाठी आर्थिक उन्नतीचा देखील असणार आहे. देवी लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला पैशांची कमतरता भासणार नाही. तसेच नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी देखील हा काळ अतिशय उत्तम आणि चांगला असणार आहे.
यानंतरची जी शेवटची रास आहे तर ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी देखील अक्षय तृतीयेचा दिवस हा फार चांगला ठरणार आहे. या दिवसापासून तुमच्या चांगल्या दिवसांची सुरुवात होणार आहे. तसेच तुम्ही नवीन प्रोजेक्टची देखील सुरुवात या दिवशी करू शकता. या काळात तुम्ही तुम्हाला हवा हव्या असलेल्या गोष्टी सहज साध्य करू शकता. तुमच्यावर कोणाचाच दबाव हा असणार नाही आहे. तसेच तुमची जी रखडलेली पैसे आहे तर ते तुम्हाला परत मिळतील. अशा प्रकारे
या प्रकारे अक्षय तृतीयेच्या दिवशी या भाग्यवान राशींना आर्थिक परिस्थिती त्यांची सुधारणार आहे. तसेच त्यांच्या उत्पन्नामध्ये चांगली वाढ ही दिसून येईल.
या राशींमधली तुमची रास कोणती आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपण हा व्हिडिओ कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून बघत आहात ते देखील कमेंट करा. आणि पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.